हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. खूप दिवसातून व्हिडिओ शूट केला आहे आणि खूप दिवसांनी अपलोड करते. जवळजवळ महिन्याच्या वरती झाला आहे आणि व्हिडिओ नाही येते, कारण ना मला खरंच वेळ नाही मिळत. पार्लरमध्ये खूप बिझी आहे सध्या. दोन महिने झाले ना एकदम काम खूप होतं. आता थोडी फ्री झाली आहे. तर चला इथे ना तेच कामामुळे म्हणजे पार्लरच्याच कामामुळे मला वेळच मिळत नव्हता अजिबात घराकडे लक्ष द्यायला. तर आता ना मध्ये मी वेळ काढून थोडासा किचनचं काम म्हणजे किचनचे टाईल्स वगैरे ना तर धुतल्यात मी आत्ता, धुवून झाल्यात टाईल्स वगैरे सगळं. आणि जी रॅक आहे माझी छोटीशी, तर ती मी आता घासायला काढली इकडे आणि ती घासून आणि आता जवळजवळ ना पाणी आमचं जातं लवकरच अकरापर्यंत, साडेदहालाच. तर त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये जेवढं मला जमेल, जेवढे जास्तीत जास्त काम करता येईल तेवढं करणार आहे. तर पूर्ण ओट्याच्या वरच्या म्हणजे ज्या टाईल्स आहेत त्या सगळ्या मी घासल्या दोन्ही बाजूनी मस्तपैकी घासून आणि धुवूनच काढल्या डायरेक्ट, कारण ना वेळच मिळत नव्हता. मध्ये खूप दिवसातून साफसफाई पण केली, जवळजवळ दोन ते तीन महिने झाले असतील. किचन खूप खराब झालेलं आणि करायला वेळ मिळत नव्हता. तर आता थोडासा वेळ आहे तर आज तर म्हणून मग घेतलं आहे मी करायला. तर चला इथे रॅक झाली आहे माझे धुवून आणि त्याच्यानंतर रॅक घासून घेते. त्याच्यानंतर मी ओटा वगैरे क्लीन करून नंतर मला खालच्या ज्या ट्रॉली आहेत ना तर त्या पण करायचे आहेत साफ, तर त्या पण करते. आणि याच्यानंतर आपले व्हिडिओ लव रेग्युलर येण्याचा प्रयत्न नक्की करेन. वेळ मिळत नाही ना त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो खरं तर. तर चला इथे रॅक मस्त घासून काढली आणि ट्रॉली पण ना मी घासणार आहे, घासण्याने घासते. त्याच्यानंतर त्या चांगल्या कपड्यांनी दोन तीन वेळा पुसून काढते. तर साफसफाईला आज मुहूर्त मिळाला तर बोलले करून घेऊया आता लगेचच. आणि म्हणून सकाळीच ना मी सहा वाजता सुरुवात केली आहे, कारण किचनच्या टाईल्स आणि खिडकी खूप खराब झालेली आणि त्याच्यामुळे भरपूर वेळ पण लागला मला करायला हे सगळं. पण ठीक आहे, आज फायनली केलं आहे आणि ब बरं वाटलं. त्याच्यामुळे खूप खराब झालेलं आहे ना, तसं मी पंधरा पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा तरी करतच असते, पण आता जवळजवळ दोन महिने झाले होते आणि मी केलं नव्हतं, त्याच्यामुळे खूप खराब झालेलं. तर इथे ना मी ट्रॉल्यांमधून पहिल्यांदा किचनचं काम एवढं किचकट असतं ना, सगळ्या वस्तू काढून सगळ्या पहिल्यांदा बाहेर ठेवायला लागतात. तर सकाळी अर्धा तास तर त्याच्यातच गेला की खालून जेवढ्या काही किचन खाली करण्यामध्ये वेळ गेला. त्याच्यानंतर मग सुरुवात केली साफसफाईला. तर आत्ता ना जवळजवळ नऊ साडेनऊ वाजत आलेत आणि आता पाणी पण जायची वेळ होईल, त्याच्यामुळे मी फटाफट सुरुवात करते. सगळ्यात अगोदर ना किचन ट्रॉलीचा जो कचरा वगैरे काय असेल तर तो मी एका कपड्याने दुसऱ्यांना काढून घेते. त्याच्यानंतर घ साबण लावून घासणीने ह्या सगळ्या ट्रॉल्या घासते. पूर्वी ना सगळ्या बाहेर काढून घासायची, पण आता मी काढत नाही, बाहेर काढल्या की खराब होतात, म्हणून मग इथल्या इथेच करून घेते, घासून घेते पूर्ण. त्याच्यानंतर मग कपड्यांनी दोन तीन वेळा पाण्याने वगैरे व्यवस्थित दोन तीन पाण्याने त्या पुसून काढते आणि मस्त मग चकाचक होतात एकदम. आणि मग त्यानंतर ना सगळी साफसफाई वगैरे झाली, क्लिनिंग झाली, मी डबे पण घासून ठेवलेत बाहेर आणि सगळं आवरल्यानंतर मी इथे घेतले जेवण बनवायला. तर जेवणामध्ये आज सिंपल अशी मूगडाळीची आमटी करणार आहे. मूगडाळ मी भिजत टाकली होती मगाशीच आणि आंघोळ वगैरे झाली आहे माझी, लादी पुसून झाली, सगळं बाकीचं घर पण चांगलं व्यवस्थित आवरून झालं. आणि त्याच्यानंतर घेतले जेवण बनवायला. तर खूप दमायला झालेलं, कारण सकाळी उठल्यापासून जी सुरुवात केली आहे सहा वाजेपासून जवळजवळ, तर ती आता अजूनपर्यंत माझं ना आता एक वाजत आलं आहे जवळजवळ आणि एक वाजेपर्यंत माझं काम संपत नव्हतं. आंघोळ पूजा सगळं सगळी कामं आवरून जेवणाला सुरुवात केली. तर सिंपल जेवण आता बनवणार आहे, मूगडाळीची आमटी करणार आहे, एक भाजी करते, मेथीची भाजी आहे, खारोडी मिरगुंडी वगैरे काहीतरी पापड असं काहीतरी तळीन. आणि इथे मेथीची भाजी पण टाकली आहे मी शिजत. बाजूला कुकर तुम्हाला दिसत असेल, भाताचा कुकर लावते एकीकडे. आणि बस आता भा भाकरी किंवा चपाती असं काही करणार नाही, फक्त एवढंच करीन. आणि बस झालं आजचं जेवणा जेवणामध्ये एवढंच, विशेष असं काय नाही करणार दुसरं. सकाळी नाश्त्याला काय थालीपीठ केले होते मी आणि ते पण थोडेसे एक दोन ना शिल्लक आहेत सकाळी, म्हणजे याच्या अगोदरच थोडंसं.
आणि त्याच्यानंतर लगेच जेवणाला पण सुरुवात केली. तर चला उरलेली जी काही भांडी होती किचनच्या ट्रॉलीमध्ये, एका दुसऱ्या ट्रॉलीमध्ये भांडी होती, ती मी इथे परत माझी साठलीत आणि ती घासायला घेतली तिकडे परत. आणि जेवणाची जी काय असतील ना तर ती अशी भरपूर आज भांडी घासली आहेत आणि सगळं क्लीन केलं आहे, पण दमलं किती, दमायला खूप झालं आहे, पण ठीक आहे, काम आवरल्याचं समाधान झालं आहे आज की कामातून एका म्हणजे खूप दिवसापासून जे पेंडिंग राहिलेलं काम असतं ना ते केलं आणि झालं की बरं वाटतं एकदम. तर तसंच आज मला बरं वाटतं आहे, किती पण थकलं तरी चला एक माझं काम तर संपलं आहे असं झालं आहे. खूप दिवसांपासून पार्लरमध्ये एवढं बिझी चाललं आहे सध्या ना, त्याच्यामुळे अजिबातच जमत नाही, घराकडे पूर्ण दुर्लक्ष झालं आहे आणि व्हिडिओ पण त्याच्यामुळेच मला ब येत नाही, मी शूटच करत नाही किंवा शूट केलेले असले ना तरी पण ते एडिट करून मला अपलोड करायला वेळ मिळत नाही, असा प्रॉब्लेम होतो सध्या. तर सकाळ म्हणजे दिवसभर तिकडेच असते, त्याच्यामुळे जमत नाही आहे. तर चला असं बघूया, आता ट्राय करीन, पावसाळा पण येतोय जवळ आणि पावसाळ्यामध्ये नक्की रोजच्या रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न नक्की करीन. तर चला याच्या जोडीला एक मठ्ठा बनवते मस्तपैकी. आणि या मठ्ठ्यामध्ये ना मी नेहमीप्रमाणे थोडंसं आलं जिरं मी ठेचून टाकते किंवा मग तसंच टाकते. आज मी ठेचलं नाही, तसंच बरणीतून डायरेक्ट टाकले मिक्सरच्या भांड्यात. आणि मीठ, थोडीशी साखर आणि पुदिन्याची पानं असतील तर ती पण घाला, तर पुदिन्याची पानं आणि असं सगळं मस्तपैकी मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आणि इतका टेस्टी हा मठ्ठा होतो. थंड करत ठेवायचं एखाद तास तरी, किंवा थंड पाणी घालायचं याच्यामध्ये किंवा बर्फ घालायचा, पण थंड पाहिजे आणि खूप छान लागतो मठ्ठा. तर हे साधं सिंपल असं जेवण आहे आजचं, एकदम छान असं आणि बरं वाटलं असं जेवण ना जेवलं की एक जी उन्हाळ्यामधली जी गरम, ती खूप गरम झालेलं असतं ना, तर ते असं मग बरं वाटायला लागतं जेवल्यानंतर, एकदम शांत होतं मन, तृप्त होतं तसं आजचं जेवण आहे. तर इथे बघा मी एवढे सगळे डबे म्हणजे जवळजवळ सगळे डबे मी घासलेत. आणि चला हे पण काम माझं झालं, म्हणजे डबे घासायचं. आणि डबे एकदा घासून झाले ना पूर्ण की आता उन्हाळ्यामध्ये आता मी मध्ये शिरोशीला जाईन आणि नेक्स्ट व्हिडिओ तोच येईल. तर शिरोशीला गेल्यानंतर मी तिकडनं जे सामान आणते आईकडून जे दिलेलं असतं उन्हाळ्यासाठी, तर ते तर ते मी आता इकडे मग साठवून ठेवीन या डब्यांमध्ये मस्तपैकी. तर चला ही आहे संध्याकाळ आणि संध्याकाळची वेळ आहे आणि मी बनवायला घेतलं आहे ग्रेव्ही. तर ती मी बनवते आता.
टोमॅटो, कांदा आणि काजू वगैरे जे घालते ना, तर ते मी बनवून ठेवते. ही ग्रेव्ही जास्त आणि आता मला भाजीला पण पाहिजे आणि असंही मी बनवून ठेवत असते नेहमी, कारण ना बनवून असं फ्रीजमध्ये जर ठेवलेली असेल ना आपल्याकडे रेडी असेल तर ती तर पटकन होतं आपली भाजी पण आणि जेवणसुद्धा, कारण याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि उशीर पण लागतो. तर आज आहे ना दुपारचं एकदम सिम्पल जेवण होतं, म्हणून आता मी रात्री जरा चांगलं जेवण बनवायला घेतलं. ॲक्च्युली आज मी घेतली सुट्टी, म्हणजे पार्लर आज बंद आहे आणि त्याच्यामुळे मी हे सगळं एका दिवसामध्ये करू शकले. तर सकाळची कामं व्यवस्थित म झाली, त्याच्यानंतर मग संध्याकाळी जरा फ्रीच होते, चांगलं काही विशेष असं दुसरं काही काम नव्हतं, त्याच्यामुळे मग मी ही ग्रेव्ही पण रेडी करून ठेवली. बाकी अजून वाटणं जी मी करून ठेवते आठवड्याची, तर ती पण मी करून ठेवली. इथे ना मी ग्रेव्हीमध्ये नेहमीच मी तुमच्यासोबत ही पण शेअर केली, जे रेस्टॉरंट स्टाईल आपण भाज्या बनवतो तर त्यासाठी टोमॅटो, कांदा आणि लसूण, आलं, अजून तुम्ही त्याच्यामध्ये हे टाकू शकता सनफ्लावर सीड्स वगैरे ते पण घालू घालतात, ते पण घालू शकता. आता ते किंवा काजू आणि बदाम असं पण टाकू शकता. तर ते तर जे काय असेल तुमच्याकडे अवेलेबल काजू किंवा बदाम, तर ते दोन्हीपैकी एक काहीही चालतं. तर सगळं परतून घेतलं आहे तव्यावरती आणि थोडासा म्हणजे जास्त काय लाल वगैरे असं करायचं नाही, थोडं मऊ झालं किंवा थंड करत ठेवून मिक्सरवरती करून घ्यायची त्याची पेस्ट. आणि मी बनवणार आहे आज भाजी रेस्टॉरंट स्टाईल मुलांना आवडते ती मिक्स व्हेज आणि पनीर पण आहे त्याच्यामध्ये. तर अशी तर मी तुम्हाला दाखवतेच आहे नंतर. इथे ना मी तोपर्यंत घेतले आंबे होते आणलेले आणि थोडेसे जास्त होते, तर मी आमरस बनवायला घेतले. तर उन्हाळ्यातला पहिला आमरस बनवायला घेतला आहे मी इकडे. तर आमरस ना एवढा आवडत नाही मुलांना आमच्या, तर म्हणून मी चला आज नैवेद्य पण दाखवूया, जेवण चांगलं करायला घेतलं तर देवासाठी, म्हणून मी घेतला आमरस पण करायला. तर याच्यामध्ये काहीच नाही, साखर घातली, थोडीशी वेलची पूड घातली, जर आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर मी कधी कधी नाही टाकत, पण आज टाकली आहे. आणि आंबे कापून टाकले त्याच्यामध्ये आणि बस मिक्सरवरती फिरवून घेणार आहे. याच्यामध्ये मी बाकी आणखीन काहीच नाही टाकत, फक्त एवढंच असतं आणि पाणी पण नाही घालत. थोडंसं मिक्सरचं भांडं जे आहे ना त्याला जे आंब्याचं आमरस म्हणजे आंबे लागलेला आहे आंबा, तर तो फक्त थोडासा मिक्सरवरती परत एकदा धुवून तेवढंच पाणी घालते, बाकी जास्त काय पाणी घालत नाही याच्यामध्ये आणि तसाच चांगला पण लागतो म्हणून. तर आता मी हा थंड करत ठेवणार आहे. तर एवढा आमरस झाला, एक सहा आंबे होते आणि त्याचा मी केला इथे आमरस. तर इथे ना मी डोसे केले होते संध्याकाळी मध्ये नाश्त्याला मुलांसाठी. तर चला ते डोस्याचं पीठ पण तुम्हाला बाजूला दिसतंय म्हणून मी सांगितलं की मी केले होते संध्याकाळी. तर इथे ना पनीर घेतलं मी फ्राय करायला आणि पनीर थोडंसं शॅलो फ्राय करणार आहे, त्याच्यानंतर ते बाजूला करून ठेवणार आहे. आणि भाज्या ज्या आहेत त्या मी उकडून घेतल्यात आणि थोड्याशा इथे ना परतून पण घेईन.
तर त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यातलं जे पाणी वगैरे असतं ना भाज्यांमधलं ते पण चांगलं सुकून जातं आणि भाज्या अशा मस्त एकदम क्रंची लागतात आणि चांगली टेस्ट येते भाजीला म्हणून. तर ग्रेव्ही पण मी रेडी करून ठेवली आहे आणि बस पनीर काय खूप फ्राय नाही केलं, कारण खूप जास्त फ्राय केलं ना तर ते असं चिवट होतं रबरासारखं, म्हणून जास्त नाही करायचं, एक थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये ना मी शिमला होत्या माझ्याकडे कलरवाल्या, तर त्या टाकल्यात लाल आणि पिवळी, त्या त्या आपण चांगल्या परतून घेणार आहे. तुम्ही सेपरेट सेपरेट भाज्या पण परतून घेऊ शकता किंवा सगळ्या एकत्र करून घातल्या तरीही चालतात. आणि ना बाकीच्या भाज्या मी उकडून घेतल्या होत्या इकडे. तर याच्यामध्ये आहे फ्लावर आहे, मटार आहे आणि गाजर आहे थोडासा, बस एवढंच सगळं परतून परतून घेणार आहे. आणि झालं मग ह्या भाज्या परतून बाजूला काढून ठेवल्यात. आणि इथे मी घेतली आता भाजीला फोडणी द्यायला. तर माझ्याकडे ग्रेव्ही रेडी आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आता मस्तपैकी पटकन ही भाजी होऊन जाईल. आणि ग्रेव्ही मी ना सगळ्यात अगोदर म्हणजे दुपारीच मी केली होती जेवणानंतर, तर ते अगोदरच करून ठेवलेली होती. आत्ता नाही केली आहे संध्याकाळी, दुपारीच म्हणजे सकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर जेव्हा वेळ असतो ना तेव्हाच मी करून ठेवली होती. तर इथे बटर घातलं आहे, थोडंसं तेल घातलं आहे, त्याच्यानंतर टाकलं आहे ही ग्रेव्ही. जेवढी मला पाहिजे तेवढी घेतली आताच्या भाजीसाठी, बाकीची मी फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे. आणि इथे मसाले घातलेत, रुटीनचे मसाले जेवढे आहेत तेवढे घातलेत आणि किचन किंग मसाला घातला आहे याच्यामध्ये. बाकी कोणते मसाले मी वेगळे असे घालत नाही, घरातला जो माझा घरगुती गरम मसाला असतो तो थोडासा किंचित मी नंतर घालेन. इकडे मीठ घातलं आहे आणि चांगली मस्त तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही तळ म्हणजे फ्राय करून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि परतून परतून घ्यायची आहे. झाकण घातलं आहे, कसुरी मेथी घातली आणि थोडासा गरम मसाला पण घातला आहे, दिसत असेल तर याच्यामध्ये. आणि बस याच्यामध्ये ज्या आपल्या भाज्या ज्या आपण फ्राय करून ठेवल्यात ऑलरेडी त्या टाकल्यात सगळ्या. आणि थोडं किंचित पाणी घालायचं आहे, जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तर तेवढी. आणि तेवढं पाणी घालायचं आहे आणि झाकण घालून भाजी मंद याच्यावरती थोडा वेळ एक दहा मिनिट फक्त ठेवायची, कारण सगळं शिजलेलं आहे. ग्रेव्ही पण आपली चांगली परतून झालेली होती, त्याच्यामुळे ती पण शिजली आहे आणि भाज्या पण ऑलरेडी शिजलेल्याच आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ नाही ठेवायचे आहे, थोडासा वेळ ठेवायचे आहे. मीठ घातलं आहे, थोडी किंचित साखर घातली, सगळं घालून झालं आहे. आता याच्यामध्ये मी लास्टला घालणार आहे क्रीम, जी घरातली साय असते दुधावरची तर तीच. आणि थोडीशी कसुरी मेथी मी आणखीन घातली याच्यामध्ये, झाकण घातले भाजीवरती, एक दहा मिनिट वाफ येऊन दिली, थोडं परत बटर घातले. लास्ट आता हे चाललं आहे आपलं. आणि खूप टेस्टी अशी भाजी होते ही, एकदम मस्त. हिला कलर तुम्हाला रेड एकदम दिसत नसेल, कारण आज माझ्याकडे नव्हती काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्यामुळे. तर ती मिरची पावडर असेल तर एकदम रेड अशी भाजी होते ही छान. आणि भाजी झाली तर चला भाजी झाली आहे रेडी आणि खूप टेस्टी अशी भाजी झाली होती. तर ह्या भाजीबरोबरच करते व्हिडिओचा एंड आणि तुम्हाला पण करते बाय. परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.